सुनंदाई कृषी उद्योग. आमच्याकडे पारंपरिक पद्धतीनं निर्मित नैसर्गिक गुणधर्म असलेलं रसायनविरहित लाकडी घाण्याचं 100% शुद्ध आणि सात्विक खाद्यतेल मिळेल. तसेच इतर कृषी उत्पादनं मिळतील. आमचा पत्ता: सुनंदाई कृषी उद्योग, तेरसे कंपाऊंड, गवळदेव मंदिर नजीक, Kudal. संपर्क 9869274319. तेव्हा सात्विक खा, दीर्घायुषी व्हा.
नमस्कार, मी साईनाथ गावकर. खरं तर लोकसभा निवडणुकीचं बिगुल जे आहे ते आता वाजलेलं आहे आणि Ratnagiri sindhudurg या लोकसभा मतदारसंघाची मतदान जे हे मतदान 7 मेला होणार आहे आणि अर्थात 4 जूनला गुलाल नेमका कुणाच्या माती लागतो हे चित्र देखील स्पष्ट होणार आहे. परंतु या निवडणुकीच्या अनुषंगानं sindhudurgचे जिल्हाधिकारी किशोर तावडे यांनी काही निर्बंध जे आहेत ते आज जाहीर केलेत. याबाबतची अधिकृत प्रेस नोट जी आहे ती आम्हा पत्रकारांपर्यंत देखील जिल्हाधिकारी कार्यालयाकडनं पोहोचवण्यात आली आणि हेच नेमके निर्बंध काय आहेत हे आपणा सर्वांच्या माहितीसाठी आपण आजच्या विशेष लाईव्हमध्ये घेऊन आलोत. खरं तर sindhudurgचे जिल्हाधिकारी किशोर तावडे यांनी आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आदर्श आचारसंहितेचं पालन व्हावं या उद्देशानं एकूणच हे जे निर्बंध आहेत ते निर्बंध आज जारी केलेत. हे निर्बंध नेमके काय आहेत ते सर्वप्रथम आपण जाणून घेऊ. खरं तर मालक प्राधिकरणाच्या परवानगीशिवाय प्रचारासाठी जागा वापरण्यास निर्बंध जे आहेत ते या ठिकाणी लावण्यात आलेत. कुठेही तुम्हाला सभा घ्यायची असेल किंवा इतर काही गोष्टी त्या ठिकाणी निवडणुकीच्या अनुषंगाने करायची असतील तर संबंधित क्षेत्राचे मालक आणि प्राधिकरण यांच्या परवानगीशिवाय हे करता येणार नाही, अशा पद्धतीचे स्पष्ट निर्बंध जे आहेत ते जिल्हाधिकाऱ्यांनी आपल्या ह्या एकूणच प्रेस नोटमध्ये नमूद केलेले आहेत. रहदारीस अडथळा होईल किंवा अपघात होईल असं निवडणुकीचं साहित्य लावण्यावरती निर्बंध टाकण्यात आलेत. खरं तर निवडणूक कार्यक्रम घोषित केल्याच्या दिनांकापासून आचारसंहिता अंमलात आलेली आहे आणि त्यामुळे जिल्ह्यातील लोकसभा निवडणुकीची संपूर्ण प्रक्रिया शांततेत, निर्भय आणि न्याय वातावरणामध्ये पार पाडण्याच्या दृष्टिकोनातून राजकीय पक्षांनी निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांनी आणि त्यांच्या प्रतिनिधींनी किंवा त्यांच्या हितचिंतकांनी सार्वजनिक इमारतीच्या ठिकाणी, सार्वजनिक रस्त्यावर निवडणुकीसंदर्भात पोस्टर्स, बॅनर्स, माहितीपत्रक, कटआउट्स, होर्डिंग्स, कमानी लावणं तसंच निवडणुकीचं साहित्य कोणत्याही सार्वजनिक ठिकाणी रस्त्यावर रहदारीस अडथळा निर्माण होईल किंवा अपघात होईल अशा पद्धतीनं लावण्यास निवडणूक आयोगानं या ठिकाणी निर्बंध घातलेत. एकूणच याबाबतची जी माहिती आहे ती sindhudurgचे जिल्हाधिकारी किशोर तावडे यांनी दिलेली आहे. त्याचप्रमाणे इतर उमेदवारांचं नाव आणि नेमून दिलेल्या चिन्हांची नमुना पत्रिका छापण्यास निर्बंध घालण्यात आलेत. खरं तर निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांनी किंवा त्यांच्या प्रतिनिधींनी किंवा त्यांच्या हितचिंतकांनी मुद्रणालयाच्या मालकानं व इतर सर्व माध्यमांद्वारे छपाई करणाऱ्या मालकानं तसंच प्रकाशकानं नमुना मतपत्रिका छापताना एकूणच या सर्व बाबींवरती लक्ष द्यावा असं या ठिकाणी नमूद करण्यात आलं आहे. इतर उमेदवारांचं नाव आणि त्यांना नेमून देण्यात आलेलं चिन्ह वापरणं, नमुना मतपत्रिकेसाठी आयोगानं निश्चित केलेल्या कागद वापरणं, आयोगानं निश्चित केलेल्या कागदाच्या आकारामध्ये नमुना मतपत्रिका छापणं, एकूणच ही जी संपूर्ण प्रक्रिया आहे या प्रक्रियेवरती निवडणुकीच्या प्रक्रियेवरती जिल्हाधिकाऱ्यांचं देखील लक्ष आहेच आणि त्यांच्याकडनंच इतर उमेदवारांचं नाव आणि नेमून दिलेल्या चिन्हांची नमुना पत्रिका छापण्यास निर्बंध या ठिकाणी घालण्यात आले. सकाळी 6 वाजण्यापूर्वी आणि रात्रीच्या 10 वाजल्यानंतर फिरत्या वाहनांवरती ध्वनिक्षेपक लावण्यास निर्बंध करण्यात आले. अगदी सकाळी 6 वाजण्यापूर्वी आणि रात्रीच्या 10 नंतर आपण कुठल्याही पद्धतीचा प्रचार हा ध्वनिक्षेपकाच्या माध्यमातून करू शकत नाही, अशा पद्धतीचे स्पष्ट निर्बंध हे जिल्हाधिकाऱ्यांनी या ठिकाणी मांडलेले आहेत. सिंधुदुर्गवासियो, एकूणच सिंधुदुर्गचे जिल्हाधिकारी किशोर तावडे यांनी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती हे सर्व निर्बंध जे हे आज जाहीर केलेले आहेत. सार्वजनिक मालमत्तेची प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष स्वरूपात विद्रुपता करण्यास निर्बंध टाकण्यात आले. यामध्ये ते सविस्तर असं म्हणतायत की एकूणच काही व्यक्ती, संस्था यांच्याकडून मोठ्या प्रमाणात होर्डिंग्स, बॅनर, पोस्टर व भिंतीवरती जाहिराती लावून शहराचं विद्रुपीकरण केलं जातं. अशा पद्धतीचं विद्रुपीकरण करण्यास एकूणच जिल्हाधिकारी कार्यालयाकडनं निर्बंध जे आहेत हे जारी करण्यात आले आहेत. धरणं आंदोलन, मोर्चा, निदर्शनं, उपोषण करण्यावरती निवडणूक प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत निर्बंध आहेत. एकूणच या निवडणुकीच्या आदर्श आचारसंहितेच्या कालावधीत कुठल्याही पद्धतीचं धरणं आंदोलन, उपोषण आंदोलन, निदर्शनं ही आपण करू शकत नाही. याच्यावरती जिल्हाधिकारी कार्यालयाकडनं जे निर्बंध आहेत हे निर्बंध जारी करण्यात आले. कार्यालय, विश्रामगृह परिसरात मिरवणुका काढण्यास, घोषणा आणि सभा घेण्यास निर्बंध जे आहेत ते जिल्हाधिकारी कार्यालयाकडनं जाहीर करण्यात आले. त्याचप्रमाणे प्रचारासाठी वापरात येणाऱ्या वाहनांवर प्रचाराचे कापडी फलक, झेंडे लावण्याबाबतही जिल्हाधिकारी कार्यालयाकडनं निर्बंध जाहीर करण्यात आले. एकूणच निवडणूक जी आहे ही निवडणूक जाहीर झाली. लोकसभा निवडणुकीचं बिगुल जे हे बिगुल वाजलेलं आहे आणि बिगुल वाजल्यानंतर मात्र अपडेट माहिती जी आदर्श आचारसंहितेचं पालन करणारी आहे ही अपडेट माहिती आपणा सर्वांपर्यंत पोहोचवणं हे कोकणशाहीचं कर्तव्य आणि अर्थातच जिल्हाधिकाऱ्यांनी जे जारी केलेले निर्बंध आहेत हे आपणा सर्वांच्या पर्यंत या लाईव्हच्या निमित्तानं आम्ही पोहोचवत आहोत. खरं तर मतदान हा सर्वश्रेष्ठ अधिकार आहे, त्यामुळे Ratnagiri sindhudurg लोकसभा मतदारसंघामध्ये तिसऱ्या टप्प्यात म्हणजे 7 मेला हे मतदान होणार आहे आणि आपण सर्वांनी मोठ्या संख्येनं मतदानाचा हक्क बजावा अशा पद्धतीचं आवाहन देखील कोकणशाही डिजिटल news चॅनलच्या वतीनं करण्यात येत आहे. धन्यवाद.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला.